आज अंबाजोगाई शहरामध्ये अंबाजोगाई तालुक्याच्या वतीनं आणि सर्वसामान्य नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी EVM हटाव या मागणीसाठी धरणे आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे. मला असं वाटतं आहे की या सरकारनं सर्वसामान्य जनतेच्या विनंतीला मान देऊन आणि धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही पद्धतीनं या देशातली लोकशाही टिकावी यासाठी लोकांच्या विनंतीला मान देऊन EVM काढून बॅलेट पेपरवर मतदान घेतल्यानंतर खरा कौल या महाराष्ट्रातील जनतेचाच नाही तर सबंध भारतातील जनतेचा कौल सबंध जगाला दिसणार आहे. त्यामुळं EVMसारख्या या ह्याला जरी समजा याचा खर्च जरी कमी होत असेल तरी ही खर्च करायला या भारतातील जनता तयार असताना, जनतेची मागणी असताना सरकारनं असा दुराग्रह करणं कितपत योग्य आहे ह्याचासुद्धा विचार जनतेने करावा, अशा प्रकारची भावना माझ्या मनामध्ये आहे. तसेच या ठिकाणी दिल्लीमध्ये जे शेतकरी आंदोलन करत आहेत त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर याच्या अगोदर एक एक वर्ष, दोन दोन वर्ष त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या आंदोलनाला या सरकारनं कवडी किंमत दिली, परंतु शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे ही बाब विसरून चालणार नाही. कारण या शेतकऱ्याच्या जीवावर या सबंध देशाचं अर्थकारण आणि लोकशाही या शेतकऱ्याच्या जीवावर आहे. कारण शेतकरी कोण्या एका समाजाचा नसून 18 पगड जातीमध्ये हा शेतकरी विखुरलेला आहे आणि त्या शेतकऱ्याच्या आर्थिक क्रांतीमध्ये फार मोठा अडसर, कारण शेतकरी फक्त हमीभाव मागतात आणि या हमीभाव मागणं आणि सरकारनं देणं हे सरकारचं कर्तव्य आहे. आणि या अगोदर ज्या घोषणा झाल्या शेतकऱ्याच्या हमीभावाबद्दल याची पूर्तता गेल्या 10 वर्षात पूर्ण करता आली नाही, ही एक खंत आम्ही फार अपेक्षेनं 2014ला नरेंद्र मोदी साहेब नवीन काहीतरी करतील या आशेनं या देशातील सर्व जनतेनं, सर्व जातीपातीतील जनतेनं विखुरून एकदम एकजुटीनं नरेंद्र मोदीची सत्ता या देशावर आणली. आणि आता त्या सत्तेमध्ये येत असताना त्यांनी जे जे आश्वासनं दिले त्याच्यातलं एकही आश्वासन आजतागायत पूर्ण केलं नाही. त्या गोष्टीचा निषेध आम्ही सर्वजण करतो. आणि या ठिकाणी या भारतीय जनता पार्टी सरकारने EVM त्याग देऊन या येणाऱ्या म्हणजे विधान लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जावं अशा प्रकारचं आव्हान मी करतो. जय हिंद, जय भारत.
अरे
आज अंबाजोगाई तालुक्यामध्ये EVM हटाव देश बचाव या कृती समितीच्या वतीनं या भाजप सरकारचे डोळे उघडण्यासाठी आणि त्यांना त्यांच्या डोळ्यात अंजन घालण्यासाठी आज या ठिकाणी आंदोलन जे करण्यात येत आहे, EVM हटाव आणि बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं, त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी बसलेले आहेत.
घटक पक्षात असताना मी आणि काय न्याय
धरणे आंदोलन लगातार या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक, सर्व तरुण मंडळी करीत आहेत. तरी EVM या सर्वसामान्याची मागणी या शासनाने मंजूर करावी. तसेच या दिल्लीमध्ये जे शेतकरी आंदोलन करीत आहेत त्या शेतकऱ्यावर आसुरडोळाच्या नळकांड्या, रबराच्या गोळ्या आणि त्यांच्यावर बेछूट लाठीमार जे हे सरकार मोदी सरकार करीत आहेत, त्या मोदी सरकारचं या ठिकाणी आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आणि त्याचं निवेदनही या ठिकाणी आम्ही उपजिल्हाधिकाऱ्याला ठिकाणी दिलेलं आहे. आणि एवढंच माझे दोन शब्द बोलून मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
EVMवर मतदान घेत असताना त्याच्याबरोबर एक VVPATच्या चिठ्ठ्या पडतात, परंतु ह्या VVPATच्या चिठ्ठ्या आणि EVMचा आकडा हे दोन्ही टॅली होत नाहीत, हे निदर्शनाला आलेलं आहे. एक गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की बऱ्याच वेळा EVMच्या मशीन बिघडल्या म्हणून सांगितलं जातं आणि बिघडल्यानंतर कोणत्याही उमेदवाराच्या समोर बटन दाबलं तर ते कमळालाच पडतं मतदान. अशा प्रकारचं म्हणजे अनेक तक्रारी आपल्याकडे येत आहेत. दुसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट, आपला मोबाईल हॅक करून आपल्या बँकेचे पैसे लोक पळवून नेतात, चोरून नेतात. तर ह्याच्याही तक्रारी आपल्या देशामध्ये दररोज तक्रारी आपल्याला ऐकायला मिळतात. म्हणून EVM hack करता येतं हे त्याच्यावरून स्पष्ट होतं. दुसरी गोष्ट अशी की EVM hack करता येतं असं जगातल्या आणि भारतातल्या अनेक तज्ज्ञांनी प्रात्यक्षिक करून दाखवून दिलेलं आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे ज्या EVM machine खरेदी केल्या आहे निवडणूक आयोगानं, त्यातल्या सुमारे 19 लाख मशीन गायब आहेत हे रेकॉर्डवर आलेलं आहे माहितीच्या अधिकाराखाली, आणि त्याचं स्पष्टीकरण निवडणूक आयोगानं अजून दिलेलं नाही. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळेस पोस्टल बॅलेट पेपर जे येतात निवडणुकीमध्ये, मतदान जे केलं जातं पोस्टाद्वारे, त्याच्या मतदानामध्ये एक पक्ष जोरात पुढं असतो आणि EVMची काउंटिंग चालू झाली की तो एकदम पिछाडीला जातो आणि त्याचा पराभव होतो, हे निदर्शनाला आलं आहे. काही ठिकाणी काही उमेदवाराला 0 मतं पडलीत आणि ते उमेदवार डसडसा रडले TV चॅनेलवर की माझ्या गावात 0 मतदान म्हणजे मी तरी मला दिलं असेल ना मतदान, असं म्हणून रडलेले आपण पाहिलेत.
अशा परिस्थितीमध्ये EVMवरचा विश्वास लोकांचा उडालेला आहे. म्हणून EVM ऐवजी बॅलेट पेपरनं निवडणूक होणं आवश्यक आहे. आणि जर भाजपला असं म्हणणं आहे भाजपचं की आम्ही देशभर आमच्याशिवाय पर्याय नाही, लोकांनी आम्हाला म्हणजे दाखवून दिलं आहे की आम्हीच फक्त पर्याय आहोत, देशामध्ये दुसरं कोणी लायक नाही, तर बॅलेट पेपरनं इलेक्शन घेऊन त्यांनी ते सिद्ध करावं असं एक आमचं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट की आपली शेतकऱ्यांचं आंदोलन जे दिल्लीला चालू आहे ते सुद्धा आंदोलन योग्य आहे. म्हणून EVM हटाव कृती समितीच्या वतीनं हे आमचं धरणं आंदोलन EVMच्या विरोधात करण्यात येत आहे आणि शेतकऱ्यांच्या चळवळीलासुद्धा आमचा पाठिंबा आहे.
निवडणूक आयोगाकडे देश पातळीवर EVM मशीनच्या संदर्भात अनेक तक्रारी दाखल झाल्या असताना सुद्धा निवडणूक आयोग हट्ट का धरत आहे की EVMवरच फक्त निवडणुका होणार म्हणून?
निवडणूक आयोगाची जी नेमणूक केली जाते त्याच्यामध्ये पंतप्रधान जो नेमील तो एक त्यांचा मंत्री आणि विरोधी पक्षनेता या तिघांची कमिटी असते. म्हणजे त्याच्यामध्ये की सत्ताधारी पक्ष जो आहे सध्याचा त्याचं दोघांचं बहुमत, एकाचा पराभव होतो म्हणजे त्या नेमणुकीमध्ये. थोडक्यात म्हणजे निवडणूक आयोग हा मोदी सरकारच्या हातचं बाहुलं झालेलं आहे आणि त्यामुळं कोणाच्याही तक्रारी आल्या भाजपच्या विरोधामध्ये त्याची दखल अजिबात घेतली जात नाही आणि विरोधी पक्षाच्या लोकांना मात्र बारीक सारीक गोष्टीवरून त्यांना नोटिसा काढून सतावलं जातं निवडणुकीच्या काळामध्ये.
परंतु या प्रकरणी जनहित याचिका दाखल करता येते का?
करता येते आणि काही लोकांनी सुप्रीम कोर्टामध्ये केलेलं आहेत आणि सध्या सुप्रीम कोर्टचे जे ख्यातनाम वकील आहेत प्रशांत भूषण आणि भानुशाली म्हणून या दोघांनी फार मोठा मोर्चा, वकिलांचा मोर्चा या निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर काढला होता आणि सुप्रीम कोर्टाला सुद्धा त्यांनी निवेदन दिलेलं आहे की EVM हटवा म्हणून वकिलांनी दिले निवेदन.
यापूर्वी कधी कुणी केलेली आहे का?